नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता बघा लवकरच येणार आहे गोपाळकाला, ज्याला की आपण दहीहंडी म्हणतो. मग आज आपण दहीहंडी विशेष हे पोह्याचे लाडू करणार आहोत. लाडू करण्यासाठी तुम्हाला साखरेचा गुळाचा पाक करावा लागत नाही आणि लाडू तर पहा अगदी पेढ्यासारखे मऊसूद दाणेदार झालेत. हे लाडू ना अगोदर कुठलीच पूर्वतयारी न करता पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतात. चला तर मग हे नेमके कसे बनवले ते वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे गूळ. तर गूळ असा काळा घ्यायचा जो की तो मऊ असतो आणि हा ऑर्गॅनिक म्हणजेच की केमिकल युक्त असा गूळ असतो. आता गूळ खाण्याचे तुम्हाला फायदे तर माहीतच असतील, बरेच असे आहेत. त्यामध्ये ना लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम यांसारखे पोषक तत्व असतात जी की शरीरासाठी खूप आवश्यक आहेत. गुळामध्ये कार्बोहायड्रेट असते ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते, जे की आपण दिवसभर ना ऊर्जावान राहतो. आता प्रत्येक महिलेला महिन्यामध्ये येणारी तिची जी मासिक पाळी असते त्याच्यामध्ये ज्या वेदना होतात ना त्या सुद्धा कमी होतात, कारण गुळामध्ये लोह आणि फोटेच असते. गुळामध्ये ना अनेक पोषक तत्वे असल्यामुळे त्याचे अनेक फायदे आहेत, जसे की पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि थकवा सुद्धा कमी होतो. असे फायदे आहेत गुळाचे सेवन केल्यामुळे. आता इथे ना चाकूने एकसारखा हा गुळ चिरून घेतलेला आहे, तुम्ही खिसून घेतलात तरी सुद्धा चालेल. चिरलेला गुळ बाजूला ठेवूयात आणि आता पुढे वळूयात. पुढे बघा आपल्याला काय करायचं आहे, गॅस चालू करून एक कढई ठेवणार आहोत. कढई जरा जाडच बुडाशी ठेवायची. कढई तापली की आपण ह्याच्यामध्ये एक वाटी भरून इतके पोहे घेणार आहोत. पोहे जे आपण कांदा पोह्यासाठी करतो ना तेच पोहे घेतलेले आहेत. पोहे बघा अगोदर किती नरम होते, म्हणजे ते जरा सादळल्यासारखेच असतात. आपण असे भाजून घेतले ना तर छान चुरचुरीत होतात. म्हणजे आपण जेव्हा ह्याची मिक्सरला पावडर करणार आहोत ना तर ती लगेच होते आणि चवसुद्धा छान येते. त्याच्यामुळे असे आपल्याला पोहे हे भाजूनच घ्यायचे आहेत. बघा पोहे भाजल्यानंतर असे हाताने असे चुरगाळून बघायचे, ते छान असे चुरले जातात, तेव्हा आपले पोहे भाजलेत असे समजायचे. आता भाजलेले पोहे आपण खाली काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये शेंगदाणे घालणार आहोत. तर शेंगदाणे इथं एक वाटी भरून घेतलेले आहे. आपण हे सर्व जिन्नस भाजत असताना ना गॅस मात्र मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे, कुठेही वाढवायचा नाही. आता शेंगदाण्याचे सुद्धा बरेच असे फायदे आहेत बरं का. शेंगदाण्यामध्ये ना प्रथिने, फायबर, जीवनसत्वे आणि चरबी असते. शेंगदाणे आणि गूळ एकत्र खाल्ल्याने हाडे आणि दात मजबूत होतात. शेंगदाणे आणि चणे एकत्र खाल्ल्याने अशक्तपणा दूर होतो, रक्तदाब नियंत्रित राहतो आणि प्रतिकारशक्ती मजबूत होते. शेंगदाणे हे तुमचे वजन सुद्धा कमी करण्यास मदत होते बरं का. बघा आता शेंगदाणे छान गवळे गवळे भाजून घेतलेत, म्हणजे अगदी साल निघसपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे, ह्याच्यापेक्षा जास्त डाग सुद्धा पडू द्यायचे नाहीत. आता त्याच वाटीने अर्धी वाटी इतके तीळ घेतलेले आहेत. तिळाचे सुद्धा फायदे सांगते बरं का. तिळमध्ये ना कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस, बी जीवनसत्वे, व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट असतात. तिळाचे अनेक आरोग्यासाठी फायदे आहेत बरं का. तिळाचे सेवन केल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. तिळाचं सेवन केल्याने ना पचनक्रिया सुधारते, हाडाच्या मजबूतीसाठी उपयोग होतो, त्याचबरोबर त्वचा आणि वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते. आता तीळ सुद्धा बघा घवळे घवळे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा ते तडतड उडायला लागले ना तेव्हा समजायचे आपले तीळ भाजले गेले.
आता सारख्याच वाटीने आपण इथं घेतलेलं आहेत खोबरं. तर खिसलेलं सुकं खोबरं एक वाटी भरून घेतलेलं आहे.
दहीहंडीच्या दिवशी बघा पोह्याचा प्रसाद करतात, मग तुम्ही ना हे पोह्याचे असे सोपे लाडू करू शकता.
अतिशय पौष्टिक असे हे लाडू होतात. ह्याच्यामध्ये जेवढे घटक वापरले ते सगळे पोषक घटक वापरलेत आणि अगदी सगळं साहित्य जे आहे ते आपल्या घरामध्ये उपलब्ध असणार आहे. हे लाडू खाण्याचे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना फायदे आहेत. बघा गॅस बारीक करूनच हे सुकं खोबरं ना आपल्याला हलकं हलकं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त सुद्धा भाजायचं नाही, नाहीतर रंग बदलला जातो आणि चव सुद्धा बदलली जाते. आता बघा जस जसे सर्व जिन्नस आपण भाजत जाऊ ना तस तसे एका इथं डिशमध्ये काढून घेतलेत, म्हणजे हे लवकरात लवकर थंड होते. आता इथं आपण आणखीन एक असं साहित्य वापरणार आहोत जे की त्याचा सुद्धा आपल्या आरोग्यास खूप असा फायदा ठरतो. आता याला काही जण भाजकी डाळ म्हणतात, फुटाणे डाळ म्हणतात किंवा डाळवं म्हणतात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं असं बोललं जातं. तर इथं सारख्याच वाटीने अर्धी वाटी इतकी फुटाणे डाळ घेतलेली आहे. फुटाण्याचे फायदे सांगायला गेलं तर पचनक्रिया सुधारते, वजन कमी करण्यास मदत होते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवते. असे बरेच असे फुटाण्याचे सुद्धा फायदे आहेत बरं का. आता चला पुढे काय करायचं आपल्याला ते पाहूयात. शेंगदाणे जे आपण भाजून ठेवले होते ना त्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. नाही काढलात तरी सुद्धा चालेल, कारण ती सालं सुद्धा अतिशय पौष्टिक अशी आहेत. पण इथं मी हलकी थोडीशी सालं काढून घेतलीत, अगदी तुम्ही नाही काढून घेतलात तरी सुद्धा चालेल.
तर
सर्व जिन्नस हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना बारीक असे वाटून घेणार आहोत. भाजलेले शेंगदाणे घातले, त्याचबरोबर भाजलेले पोहे, भाजलेले तीळ, त्याचबरोबर भाजलेले खोबरे आणि फुटाणे सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पण इथं मिक्सरचं जे जार आहे, भांडं आहे, ते माझ्याकडनं चुकून छोटं घेतलं आणि ह्याच्यामध्ये काही सगळं वाटलं जाणार नाही, म्हणून ना मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि पुढे त्याच्यामध्ये एकत्र सगळं वाटलेलं आहे. तुम्ही सुरुवातीला एकदाच मोठं भांडं घ्या आणि सगळं त्याच्यामध्ये वाटून घ्या.
बघा इथं
छान प्रकारे एकसारखं आपलं बारीक झालेलं आहे. असं एकसारखं सर्व जिन्नस बारीक झाले पाहिजे. आता ह्याच्यामध्ये फुटाणे डाळ घातलेत, पण हे काय याच्यामध्ये बारीक होणार नाही, म्हणून इथं मी मोठं मिक्सरचं जार वापरलेलं आहे. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे पौष्टिक रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. आता बघा सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे गूळ. तर गूळसुद्धा सारख्याच वाटीने एक कप भरून इतका घेतलेला होता. आता मिक्सरला छान असं सगळं आपण बारीक करून घेणार आहोत. बारीक करत असताना दूध किंवा पाणी अजिबात वापरायचं नाही.
सर्व छान असं एकसारखं बारीक झालंय. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण आवडत आणखीन असेल ना तर थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालेल. सर्व छान प्रकारे बारीक झालं ना आपण एका वाडग्यामध्ये काढून घेऊयात.
असे सर्व जिन्नस एकत्र वाटल्यामुळे ना सर्वांचा छान प्रकारे एकजीव तयार होतो. आता तुम्हाला वाटलं इथं थोडेसे मोठे तुकडे राहिले तर तुम्ही मोठ्या चाळणीने चाळून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण इथं थोडंसं मी चेक केलं तर एकसारखं सगळं छान असं बारीक झालं, त्याच्यामुळे चाळून घेण्याची काहीच गरज नाही. आता वरून थोडीशी वेलची पूड घालूयात, साधारण पाव चमच इतकी, आणि थोडंसं मीठ घालूयात, कारण कुठल्याही पदार्थामध्ये गोडाचा जर असेल तर थोडंसं मीठ वापरलं ना तर त्याची चव आणखीन वाढते. आता सर्व छान आपण हे मिसळून घेणार आहोत. तर आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत तूप.
पण बरेच जणांचा असा प्रश्न असतो की तूप न वापरता होतील का हे लाडू?
बघा, हे लाडू करण्यासाठी जर तुम्हाला तूप नसेल घालायचं तर तुम्ही अशा प्रकारे हे लाडू बांधू शकता. हा सुद्धा लाडू वळायला येतो, पण दाबून घट्ट असा लाडू वळावा लागतो, कारण ह्याच्यामध्ये आपण जरासुद्धा तुपाचा वापर केला नाही ना म्हणून.
आता जे तूप खात असेल त्यांनी आवर्जून तूप वापरा, म्हणजे आपल्या लाडूंना छान अशी बाइंडिंग येते, लाडू छान चवदार होतात आणि तूप खाण्याचे तर तुम्हाला फायदे माहितीच असतील.
हे ना शरीरासाठी ऊर्जा पुरवते आणि कामासाठी लागणारा उत्साह जो असतो ना तो वाढला जातो. त्याचबरोबर तूप खाण्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. त्याचबरोबर बद्धकोष्ठता आणि गॅससारख्या समस्या असतात त्या कमी होण्यास मदत होते. तुपामध्ये जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट असतात जे की रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. तूप ना त्वचेला मऊ आणि चमकदार बनवते. तुपामध्ये सांधेदुखी कमी करण्याची क्षमता असते. त्याचबरोबर तूप कॅलरीज दाट असल्याने ते वजन वाढण्यास मदत करू शकते. तूप मेंदूला आवश्यक पोषक तत्वे पुरवते आणि नसा मजबूत करते. असे बरेच तुपाचे सुद्धा फायदे आहेत बरं का. आता इथं मी अर्धी वाटी इतकं तूप घट्ट घेतलं होतं, म्हणजे तूप गरम करून वगैरे घेण्याची काहीच गरज नाही. थोडं थोडं करून तूप घालायचं आणि छान असं हे पीठ चोळून घ्यायचं. बघायचं आपल्याला लाडू वळता येतोय का, लाडूला छान अशी बाइंडिंग येते का, मग लाडू हा वळून घ्यायचा. आता तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये हे लाडू बांधू शकता.
तुम्ही जर मुलांना घरात खाण्यासाठी हे लाडू करत असाल ना तर असे छोटेच करा बरं का. म्हणजे काय होतं, मुलं एक लाडू घेतात आणि त्यांना तो सरना का तसाच अर्धा लाडू ठेवतात, त्याच्यामुळे असे छोटेच लाडू बांधायचे. एका मुठीमध्ये जेवढं मावतंय ना तितकं घ्यायचं आणि लाडू वळायचा. छान एकसारखे छोटे लाडू होतात.
बघा इथं आपला पहिला लाडू वळून तयार झाला. आता तुम्हाला दुसरा लाडू दाखवत आहे. अगदी सहजपणे लाडू वळायला येतात, कुठलाही त्रास न होता. म्हणजे साखरेचा गुळाचा पाक करायचं टेन्शन नाही, अगदी कुठलं झंझट नाही, बिघडण्याचं तर बिलकुल सुद्धा नाही. अगदी परफेक्ट असे लाडू होतात. लाडू करण्यासाठी जितकं आपण साहित्य वापरलं, अगदी घरातलं हाताखालचं साहित्य आहे. तुम्हाला हवं तर आणखीन याच्यामध्ये काजू, बदाम, खारीक याची पावडर वापरला तरीसुद्धा चालेल. लाडू करण्यासाठी बघा आपण साखरेचा किंवा गुळाचा पाक केलेला नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये साखर पावडर करून वापरला तरीसुद्धा चालेल, पण शुगर पेशंट जे आहेत ना ते हे लाडू खाणार नाहीत, त्याच्यामुळे शक्यतो करून गूळ वापरा, म्हणजे ते सुद्धा हे लाडू खातील. करण्यासाठी बघा अर्धी वाटी इतकं तूप घेतलं होतं का नाही, त्याच्यातलं एक चमचभर इतकं आपलं तूप उरलेलं आहे. आता लवकरच गोपाळकाला येत आहे ना, मग श्रीकृष्ण आवडीचे हे पोह्याचे लाडू नैवेद्यासाठी नक्कीच करून बघा. लाडू आपले बांधून झालेत, पण आपण शेवटी एकदा पुन्हा या लाडूला हात फिरून घेणार आहोत, म्हणजेच की आणखीन एकदा वळून घेणार आहोत, जेणेकरून ला लाडूला ना छान अशी बाइंडिंग येते, गोल गरगरीत लाडू होतो आणि शाईनसुद्धा छान प्रकारे येते. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना नऊ ते दहा इतके लाडू होतात. आता तुम्हाला जर ह्याचं परफेक्ट प्रमाण हवं असेल ना तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा, तिथं तुम्हाला सर्व साहित्याचं प्रमाण मिळून जाईल. तर खाण्यासाठी पौष्टिक आपले पोहेचे लाडू तयार झाले. तुम्ही एकदा जर हे लाडू केलात ना तर तुम्हाला पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाहीत, एवढे छान पेढ्यासारखे होतात.
लाडू तुम्ही वरून तर बघितला, आता तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते. बघा किती मऊसूत लाडू झालेला आहे, अगदी तोंडात टाकता विरघळणारा. मला तर इथं लाडू बघूनच समजत असेल किती छान चविष्ट अगदी मऊसूत झालेले आहे. पटकन घेऊन गटकन खावं का असा झालेला आहे.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आपले रेसिपी करून पाहतील नाही का. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.